माझे लाडके भाऊ व लाडक्या बहिणींना अभिलाल दादा देवरे यांच्याकडून सप्रेम नमस्कार. छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी होणाऱ्या बोंबाबोंब आंदोलनास अभिलाल दादा देवरे धुळे, आदर्श मल्हार बहुजन सेना ऑल इंडिया यांच्याकडून जाहीर पाठिंबा आहे. छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी येण्याची खूप इच्छा असताना संध्याकाळी माझ्या तब्येतीमध्ये थोडा बिघाड झाला. मी डॉक्टरांकडे गेलो, सलाईन लावली, थोडा चक्कर येत होते. त्यामुळे मी छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी येऊ शकलो नाही. म्हणून महाराष्ट्रातील सर्व माझ्या लाडक्या बहिणी व लाडक्या भाऊंकडनं जाहीर माफी मागत आहे. आपला लढा अखंड चालू राहावं हाच माझा प्रयत्न. तब्येत जरी ठीक नसली, मी दुसरा पर्याय म्हणून एक गोष्ट केली. छत्रपती संभाजीनगरमध्ये माझा जाहीर पाठिंबा व माझ्या महाराष्ट्रातील सर्व प्रशिक्षणार्थ्यांना न्याय मिळावा याच्यासाठी मी काल जो इंटरनेटवरती खूप अभ्यास केला आणि अभ्यास करून भारतीय राज्यघटनेच्या आधारावर मानवाधिकार, कामगार आयुक्त यांच्या माध्यमातून आणि जगाच्या पाठीवर, देशाच्या पाठीवर माझ्या महाराष्ट्रातील तरुणांना सर्व धर्म समभाव, माझ्या लाडक्या बहिणी व लाडक्या भाऊंना रोजगार कसा उपलब्ध होईल याच्यासाठी मी स्वतः अभ्यास केला. इंटरनेटवर केलेला अभ्यास मला विश्वास देतो की अभिलाल दादा, तुम्ही या प्रयत्नांमध्ये यशस्वी होऊ शकतात. फक्त ज्या लोकांना नोकरीची गरज आहे त्यांनी तुम्हाला साथ दिली पाहिजे. आणि त्या अभ्यासाच्या आधारावर मी काल एक निवेदन तयार केलं. तब्येतीमध्ये बिघाड असल्यामुळे मी छत्रपती संभाजीनगरला येऊ शकलो नाही. मला खूप इच्छा होती छत्रपती संभाजीनगरमध्ये येऊन अभिलाल देवरेंनी त्या आंदोलनामध्ये ते निवेदन देऊन या राज्यकर्त्यांना सडो की पडो करून द्यावं, परंतु शोकांतिका तब्येतीने साथ दिली नाही. म्हणून मी धुळे जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत जाऊन आज 11 वाजता ते निवेदन द्यावं अशी इच्छा व्यक्त केली. मला महाराष्ट्रातील आणि धुळे जिल्ह्यातील सर्व प्रशिक्षणार्थ्यांना विनंती करायची आहे, मोठ्या संख्येने छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी बोंबाबोंब आंदोलनाच्या ठिकाणी चाकूरकर साहेब आणि सर्व नेतृत्वांना पाठिंबा द्यावा, स्वतःच्या हितासाठी पुढे यावं आणि ज्या लाडक्या बहिणी लाडके भाऊ छत्रपती संभाजीनगरला जाऊ शकले नाही त्यांनी घरी न बसता धुळे जिल्हाधिकारी कार्यालयाजवळ येऊन ठीक 10 ते 11 वाजेच्या दरम्यानमध्ये अभिलाल देवरे सोबत जिल्हाधिकारी कार्यालय या ठिकाणी धुळे या ठिकाणी येऊन निवेदन द्यावे. आपल्या भविष्यासाठी जे निवेदन आहे ते संपूर्ण राज्याच्या हितासाठी आहे. असे निवेदन आपण तयार केले आहे की एखादा वकील, एखादा तज्ञ सुद्धा असं निवेदन तयार करू शकत नाही. भगवंताची कृपा, अभिलाल देवरे मनापासून काम करत असताना या 11 महिन्यामध्ये स्वतः शिक्षक झाला, प्रशिक्षण घेता घेता आणि तसे वकील सुद्धा झाला असं म्हणणं वावगे ठरणार नाही. कारण वकिलाचा सल्ला घेतला तर हजारो रुपये फी लागते आणि हजारो रुपये फी देणं अभिलाल देवरेला पुरवणार नाही, कारण घराची परिस्थिती हालाकीची आहे. परिवार, कविता 200 रुपये रोजाने कामाला जाते. अशा परिस्थितीमध्ये मी फी देऊ शकत नाही. परंतु इंटरनेट हा जगाचा इतिहासामध्ये एक नंबर आहे आणि इंटरनेटवर केलेला अभ्यास अतिशय अमूल्य किमतीचा असतो. अभिलाल देवरे संविधानावर विश्वास ठेवतो, भारतीय राज्यघटनेवर विश्वास ठेवतो, सर्वांचा बाप डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांवर विश्वास ठेवतो आणि स्वाध्याय परिवाराचा असल्याकारणामुळे गीतेवर सुद्धा विश्वास माझा 100% आहे, कारण माझा जन्मच स्वाध्याय परिवारात झालेला आहे. लेना देना बंद है फिर भी आनंद है या विचाराने अभिलाल देवरे आजपर्यंत लढा दिला. परंतु नाईलाजाने घराची परिस्थिती नसताना लढा देणं कुठंतरी अशक्य होत आहे. म्हणून प्रशिक्षणार्थ्यांना सांगितलं की मित्रांनो, थेंब थेंब तळे साचे, सर्वांनी जर मोलाचा वाटा उचलला आणि आपला लढा पुढे योग्य मार्गाने जर चालवला, याच्यासाठी खर्च लागतो. सगळ्यांनी 500 रुपये फी भरून सभासद व्हावं. तो खर्च आपल्याला फिरण्यासाठी, पत्रकार परिषदेसाठी, एवढंच काय कोर्टामध्ये जाण्यासाठी सुद्धा योग्य होईल असं मला वाटतं. कारण कोर्टाची लढाई एक दिवस आपल्याला लढावंच लागेल. शासन देईल तर भीक देईल आणि कोर्ट देईल, न्यायदेवता देईल तर हक्क देईल, मला विश्वास आहे. म्हणून मी प्रशिक्षणार्थी बांधवांना विनंती करत आहे की आज सर्वांनी छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी जाऊन आपल्या नेतृत्वाचं बळ यशस्वी करावं आणि आपल्याला रोजगार मिळवून घ्यावा, स्वतःच्या हक्कासाठी लढावं असंच विनंती करतो. आणि तसेच ज्या धुळे जिल्ह्यातील प्रशिक्षणार्थ्यांनी छत्रपती संभाजीनगरला जाऊ शकले नाही, घरी न बसता धुळे जिल्हाधिकारी कार्यालय येथे येऊन 10-11 वाजेच्या दरम्यानमध्ये अभिलाल देवरे सोबत निवेदन द्यावे आणि आपला कायम रोजगार मिळावा याचं स्वप्न पूर्ण करावं असंच विनंती करतो. सर्व प्रशिक्षणार्थी बांधवांना एकच विनंती करतो, लढा जर द्यायचा असेल तर लढा देण्यासाठी आपल्याला एकत्र येणं खूप गरजेचं आहे. जोपर्यंत आपण एकत्र येत नाही तोपर्यंत आपली किंमत होत नाही. जरी आपण जनतेमध्ये लढा दिला तर आपल्याला एकत्र येणं गरजेचं आहे. आणि कोर्टामध्ये जरी आपण गेलो तरी सुद्धा एकापेक्षा लाख बरे. आपण लाख जर एकत्र आलो तर आपला खर्च वाचेल, आपली संख्या दिसेल, आपल्याला एखादा शासकीय वकील मिळू शकतो, म्हणून आपला मोफत सुद्धा लढाई होऊ शकते. पण कोर्टाला पैशाशिवाय चालत नाही, कारण कोर्टात गेल्यानंतर आपल्याला मॅच्युरिटी खूप महत्त्वाची आहे. कोर्टात गेल्यानंतर आपल्याला जरी वकील भेटला पण शासनाचा वकील आपल्या विरोधात राहील. आपला याचिकाकर्ता सुद्धा वकिलापेक्षा कमजोर नसावा, म्हणून अभिलाल देवरे स्वतः वकिलापेक्षा जास्त पद्धतीने आज अभ्यास करत आहेत आणि माझ्या निवेदनामध्ये, माझ्या लढ्यामध्ये संपूर्ण महाराष्ट्रातील प्रशिक्षणार्थ्यांना दिसत आहे. मित्रांनो, जेवढ्या काही कलम मी टाकलेल्या आहेत, मी कोणाकडनं दलाली न करता, कोणाकडनं सल्ला न घेता, एखाद्या तज्ञाचा, एखादा वकिलाचा, एखादा जजचा सल्ला न घेता फक्त आणि फक्त माझ्या बाबासाहेब आंबेडकरांचा सल्ला आणि भगवान योगेश्वरावर विश्वास ठेवून मी अभ्यास केला आणि त्या अभ्यासाचा फल आपल्याला भविष्यात दिसणार आहे. माझे खाल भाऊ म्हणतातच आहेत की दादा जय योगेश्वर. खरंच अभिमान वाटतो की माझ्यासोबत योगेश्वर सर्वांना मानणारा खूप मोठा वर्ग आहे आणि सर्वांना खात्री आहे की योगेश्वराने आतापर्यंत कोणाचं वाईट केलेलं नाही. परमपूज्य दादाजी यांनी सुद्धा कोणाचं वाईट केलं नाही आणि पूजनीय दिदीजी सुद्धा कोणाचं वाईट करत नाही. आपल्यासमोर सर्वांची माता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर आहेत. त्यांनी 29 वर्ष राज्य केलं, कोणाचं वाईट केलं नाही. आपले महापुरुष जाणता राजा शिवाजी महाराजांनी सुद्धा कोणाचं वाईट केलेलं नाही. तसेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सुद्धा कोणाचं वाईट केलं नाही आणि त्यांच्या विचाराने चालणारा अभिलाल दादा सुद्धा कोणाचं वाईट करणार नाही. विश्वास ठेवा. ज्या महिलांसाठी शिक्षणाचा संघर्ष करावा लागत होता आणि जर ज्या महिलांना शिक्षणाचा अमृत पाजलं तर ते सगळ्यात पहिले राजे म्हणजे मल्हारराव होळकर आहेत. मल्हारराव होळकर नसते तर पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर शिकल्या नसत्या आणि महात्मा फुले, महात्मा सावित्रीबाई फुले हे जरी नसते तर आज माझ्या देशातल्या महिला शिकल्या नसत्या. त्यांच्यावर विश्वास ठेवा, शिक्षणाचा उपयोग करा, एवढंच विनंती करतो. नोकरी मी या देवेंद्र फडणवीस आणि नरेंद्र मोदीच्या बापाला सोडणार नाही, कारण अभिलाल देवरे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुत्र आहे, महापुरुषांचा पुत्र आहे, शेतकरी पुत्र आहे आणि स्वतः गरजू आहे, एवढा विश्वास ठेवा. म्हणून जिथं काही आंदोलन होईल, कोणाच्याही वतीने हो, नावाच्या मागे फिरू नका.
जातीच्या मागे फिरू नका, धर्माच्या मागे फिरू नका, फक्त कर्तृत्वाच्या मागे फिरा, एवढीच विनंती करत आहे. कारण सर्व धर्म समभाव या शब्दाला खूप मोठी किंमत आहे. कारण ज्यावेळेस एका जातीचा, एका धर्माचा व्यक्ती येतो त्यावेळेस त्याच्याकडे वेगळ्या पद्धतीने बघितलं जातं. परंतु ज्यावेळेस सर्व धर्म समभाव, हिंदू मुस्लिम शीख ईसाई सर्वच आम्ही भाई भाई, ज्यावेळेस या गोष्टी बघितल्या जातात तर त्यावेळेस आपली खूप मोठी ताकद निर्माण होते. एक जरी व्यक्ती गेला तर त्याच्या मागे सर्व धर्म आहे असं मानलं जातं. म्हणून मित्रांनो, अभिलाल देवरे जे सांगत आहेत अंतिम सत्य आहे. कोणाला पटत नसेल तर मी त्याची माफी मागतो, परंतु जे योग्य आहे ते योग्य आहे, जे अयोग्य आहे ते अयोग्य आहे, तेच मी तुम्हाला सांगेल. कारण मला काय कोणाच्या घरात येऊन राजकारण करायचं नाही आणि माझं घर पहिलेच अत्यंत गरिबाचं आहे, म्हणून मला रोजगार पाहिजे आणि माझ्यासोबत सर्व धर्म समभाव तरुण पिढीला सुद्धा रोजगार पाहिजे. जे देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे 10 लाख तरुणांना रोजगार देण्याचं भाष्य करत होते, निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर दिलेला शब्द आपल्यासाठी अमृत आहेत आणि तो शब्द 6 महिन्यातच देशातला पहिला राज्य आहे, त्यांना 6,000, 8,000, 10,000 आम्ही प्रशिक्षण भत्ता देत आहोत आणि त्याच ठिकाणी त्यांना परमानंट नोकरी देऊ असं म्हटलेला शब्द विचार करा. परमानंट नोकरी अभिलाल देवरे मागत नसून तर परमानंट नोकरी माझे मामा एकनाथ शिंदे साहेबांनी दिलेला शब्द आहे आणि तो कोर्ट सुद्धा ग्राह्य धरेल. तसेच दुसरे मामा देवेंद्र फडणवीस साहेब यांनी सांगितलं, आम्ही एका वर्षापर्यंत जी आस्थापना त्यांना नोकरी देईल, बघा नोकरी, आणि त्यांना रोजगार देईल, त्या आस्थापनावर आम्ही एका वर्षापर्यंत राज्य शासनाच्या वतीने पगार देत आहोत. मानधन म्हटले नाही देवेंद्र मामा, पगार म्हटले आहे. आणि पगार दिल्यानंतर त्यांनी चांगलं काम केलं तर त्याच ठिकाणी परमानंट नोकरी मिळेल. विचार करा, पगार आणि परमानंट नोकरी त्याच व्यक्तीला मिळते जो कामगार असतो.
संविधानिक पदावर दिलेला शब्द आणि संविधानिक पदावर असताना बोललेला शब्द अतिशय आपल्यासाठी अमृत असतो. मित्रांनो, विचार करा. परमानंट, परमानंट याचा अर्थ कोणाला करू शकतात? जो कामगार आहे. आणि पगार कोणाला मिळू शकतो? जो कामगार आहे. विचार करा. या गोष्टीमध्ये मला हसू येतं. काही माझे मित्र म्हणतात कंत्राटी मागा, काही म्हणतात मला मुदत वाढवा. अरे बाबांनो, तुम्ही संविधानाच्या विरोध आहे का काय? किंवा कोणाचे तरी गुलाम आहेत का? का दलाल आहेत? अरे, ज्या राज्यकर्त्यांनी जो आपलं राज्य चालवतो, ज्या संविधानिक पदावर आहेत, ते आपल्याला परमानंट नोकरी देत आहेत, ते आपल्याला पगार देत आहेत. तुम्ही का म्हणून परमानंट शब्द खुडतात? तुम्ही का म्हणून पगार शब्द खुडतात? मागणी करत असताना भान ठेवा. तला तपेला म्हणतात, अला अन्न, अमृत, अभिलाल पण म्हणतात. लक्षात ठेवा. अरे बाबांनो, पहिली गोष्ट तुम्हाला परमानंट हा शब्द अभिलालने नसून तर तो राज्याचे मालक, चालक जे आहेत, जे राज्यकर्ता आहेत, ते संविधानिक पदावर असताना त्यांनी दिलेला आहे. आणि पगार हा शब्द सुद्धा त्यांनी दिलेला आहे. मग पगार आणि परमानंट या शब्दाच्या आधारावर वस्ती शाळेमध्ये 12वी पदवीधर तरुणांनी वस्ती शाळेतून प्रशिक्षण घेऊन त्यांना पोस्टाद्वारे शिक्षण देऊन ZP मध्ये रूपांतर केलं. विचार करा, शेजारी कोणत्या जातीचा, कोणत्या धर्माचा ते आपल्याला माहिती नाही, परंतु ते मेल्यानंतर त्यांचा मुलगा अनाथ होतो आणि अनाथ झालेला मुलाला आपल्या घरात आपण दत्तक घेतो. मला जरी समजा राजेश आणि भाग्यश्री दोन मुलं आहेत, मी तिसऱ्या मुलाला दत्तक घेतलं आणि माझ्याकडे 15 एकर जमीन आहे, तुम्ही खरं सांगा तर मी त्या मुलाला किती एकर जमीन देईल? 15 मधून तिघांना सारखा वाटा करावा लागेल, 5-5 एकर द्यावंच लागेल. मी दिलं नाही तर तो कोर्टात जाईल. मग जर झेडपीतल्या मुलाला, वस्तीतल्या मुलाला झेडपीमध्ये 12वी शिक्षण असताना पोस्टाद्वारे शिक्षण देऊन झेडपीमध्ये रूपांतर केलं, त्याला वर्ग शिक्षक म्हणून काम देत आहेत. अरे अभिलाल देवरेने सुद्धा मुख्याध्यापकांचा वर्ग सांभाळलं. माझ्याकडे पहिल्या महिन्यापासून तर शेवटच्या महिन्यापर्यंत शिकवताना व्हिडिओ आहेत, ते पण तिथं तारीख आणि वर्ग शिक्षक म्हणून कोणता वर्ग, इयत्ता तिसरी, हे सुद्धा व्हिडिओमध्ये दिसत आहे. दुसरी गोष्ट लक्षात ठेवा, वर्ग शिक्षक म्हणून मुख्याध्यापकांचं नाव होतं त्याच ठिकाणी अभिलाल देवरेचं सुद्धा वर्ग शिक्षक म्हणून कॅटलॉगवरती नाव आहे. किती भक्कम पुरावा. कामगार कोणाला म्हणावं? जो काम करतो त्याला. मग कामगार म्हणून मी प्रशिक्षणार्थी म्हणून त्या आस्थापनावर गेलो, परंतु मला माझ्या आस्थापनाचे प्रमुखांनी, ते पण शासकीय नोकरीवर आहेत आणि त्यांच्या विश्वासावर शासनाने मला पाठवलं, त्या प्रमुखांनी मला वर्ग शिक्षक बनवलं आणि मी 11 महिने कॅटलॉगवरती मुख्याध्यापक आणि प्लस माझं नाव वर्ग शिक्षक म्हणून आहे. त्याला कामगार म्हणतात. म्हणून मित्रांनो, वस्ती शाळेचा कायदा, कामगार कायदा हा मला लागू होतो. मला पगार दिलेला आहे, तो शब्द म्हणजे देवेंद्र फडणवीस साहेबांनी सांगितला म्हणून तो कायदा मला लागू होतो. एकनाथ शिंदे साहेब परमानंद शब्द देतात म्हणून मला कामगार कायदा लागू होतो. आणि दुसरी गोष्ट मी तुम्हाला सांगतो मित्रांनो, शासकीय आस्थापनावर काम करत असताना राष्ट्रीयकृत बँकेत पगार मिळणं ही सोपी गोष्टी नव्हे. त्यांनी जर हातात दिलेले पैसे असते त्याला किंमत नसती. त्यांनी आपल्याला दिलेले पैसे त्या हातात नसून राष्ट्रीयकृत बँकेत दिलेले आहेत, याला खूप मोठी किंमत आहे. त्यानंतर जे चाचण्या झाल्या, आपण वर्ग शिकवलं, आपण पेपर घेतो, चाचणी, तर त्या चाचणी होत असताना मी स्वतःच्या हातून मुलांना पेपर वाटप केले, जमा केले, त्यांच्याकडनं लिहून घेतले, असे माझ्याकडे व्हिडिओ आहेत. आणि त्या चाचणी म्हणजे ज्या पेपरवरती वर्ग शिक्षक म्हणून अभिलाल दादा देवरे यांची सिग्नेचर आहे, त्याला कामगार म्हणतात. एकटी शासनाला प्रशिक्षणार्थ्यांना फसवलं, एक ते शासनाने चिमुकल्या बाळांना म्हणजे विद्यार्थ्यांना फसवलं. याचा अर्थ गोरगरीब जनतेला आणि त्यांच्या मुलांना शासनाने फसवलं असं सिद्ध होतं. मी सर्वच अँगलने कामगार आहे.
प्रशिक्षण घेत असताना मी कामगार म्हणजे मी शिक्षक होतो आणि या सर्व गोष्टीचा अभ्यासच करून स्वतः शिक्षक झालो आणि स्वतः वकील झालो. मला कोणाही दलालाचा सल्ला घ्यायची गरज नाही, मला कोणाच्याही वकिलाचा सल्ला घेण्याची गरज नाही, तज्ञेचा सल्ला घ्यायची गरज नाही, कारण इंटरनेट जिंदाबाद, बाबासाहेब आंबेडकर जिंदाबाद. म्हणून त्यानंतर कलम 14, 16, 19, 21, 23, 39, 41 अशा भरपूर कलम आहेत 309 पर्यंत. अभिलाल देवरे या कलमांच्या आधारावर मानव अधिकार 100% आपल्या सर्व प्रशिक्षणार्थ्यांना अधिकार मिळवून देऊ शकतो. मी स्वतः वकालत केली तर 100% विजयच विजय, याचा ती विचारच करू नका. आणि एखादा भाग्यशाली वकील आपल्याला चांगला भेटला तर मग स्वप्नच विसरा, 100% विजय मिळणार आहे आपल्याला. त्याच्यासाठी मॅज्युरिटी, संख्याबळ अतिशय महत्त्वाचं आहे. फिरण्यासाठी खर्च लागतो, सभासद फी नोंदणं गरजेचं आहे. शासन देईल तर भीक देईल, कोर्ट देईल तर हक्क देईल. हा माझा पहिला तर शेवटच्या दिवसापर्यंत शब्द आहे. प्रत्येकाने छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी जाऊन आंदोलन सक्सेसफुल करावं. कुठेही राज्यामध्ये झालं त्या ठिकाणी सक्सेस करावं आणि अभिलाल देवरेच्या पाठीमागे सुद्धा राहावं एवढीच विनंती करतो. ज्या प्रकारे आपला देश स्वतंत्र करण्यासाठी परिपत्रक न होतं तरी सुद्धा आपल्या देशाचे सर्व महापुरुषांच्या प्रयत्नाने आणि महात्मा गांधीजींच्या प्रयत्नाने, त्यांच्या उपोषणामुळे, आंदोलनामुळे देश स्वतंत्र होऊ शकतो. 150 वर्षे ब्रिटिशांना सडो की पडो केलं, त्यांना झुकवलं. लक्षात घ्या, अभिलाल दादा देवरे यांचा 10 वर्षाचा मुलगा राजेश, 14 वर्षाची मुलगी भाग्यश्री, आई आसरताई, बहीण पवित्राबाई आणि धर्मपत्नी कविताईचा कुंकू पुसून ती स्वतः माझ्याजवळ 16 दिवस अन्नत्याग उपोषणाच्या ठिकाणी राहिल्या. महाराष्ट्रातील माझ्या लाडक्या बहिणी, लाडक्या भाऊंना झोपण्यापासून तर खाण्यापिण्यापर्यंत तिने व्यवस्था केली, सर्व मोफत.
आणि एवढंच काय, आंघोळीला गरम पाणी सुद्धा तिने दिलं. एकही माझी लाडकी बहीण लाडक्या भाऊला त्रास होणार नाही या गोष्टीची तिने काळजी घेतली. म्हणून या सर्व आणि अन्न त्याग उपोषणाचा 16 दिवसाचा अभिलाल देवरेचा तप, ज्या प्रकारे महापुरुषांनी तप केलं आणि त्यांच्या प्रयत्नांना देश स्वतंत्र होऊ शकतो, त्याच प्रकारे अभिलाल देवरेने केलेलं तप सुद्धा वाया जाणार नाही. 100% संविधानामध्ये नोंद होईल, न्यायमूर्तींकडे नोंद घेतली जाईल आणि आपल्याला रोजगार भेटल्याशिवाय राहणार नाही. तो सुद्धा कलम आपल्याला लागू शकते. आणि कलम 47, 1947 आणि 1948 या कलमांच्या आधारावर सुद्धा अभिलाल देवरे विजयी होऊ शकतो. ही काळ्या दगडावरची पांढरी रेघ आहे. यश 100% आहे. आज मिळो ना उद्या मिळो, पण यश मिळाल्याशिवाय राहणार नाही. अरे बाबा, चांगल्या गोष्टीसाठी सबर का फल मिठा होता है. जन्म घेत असताना सुद्धा 9 महिने 9 दिवस वाट पाहावी लागतात, तर आपल्याला नोकरी घेत असताना सुद्धा अजून 9 महिने 9 दिवस तरी वाट पाहावी लागेल. पण ज्या दिवसापासून आपण सुरुवात करणार त्या दिवसापासून 9 महिने 9 दिवस लागतील, लक्षात ठेवा. म्हणून संघटन वाढवा, अभिलाल देवरेला साथ द्या आणि आपली आदर्श मल्हार बहुजन सेना ऑल इंडिया कोणी काही म्हणो पण ती रजिस्ट्री आहे, तिचा कार्यक्षेत्र संपूर्ण भारत आहे, हे लक्षात ठेवा. आपल्या संघटनेच्या वतीने दिलेलं निवेदन, आंदोलन कोणावरही गुन्हा दाखल होत नाही ही अभिलाल देवरेला खात्री आहे, प्रशासनाला खात्री आहे, शासनाला खात्री आहे. कारण हा अभिलाल संविधानाच्या पलीकडे कोणत्याही गोष्टी मांडत नाही. तीव्र शब्दात जरी बोलला तर ते संविधानिकच भाषेत बोलतो. हम गांधीजी है और हम सुभाषचंद्र बोस है. जरी कोणी माझ्या गालफटीत मारलं तर मी दुसरी गालफटी सुद्धा पुढे करतो. या अभिलाल देवरेला जाणीव आहे. आणि जरी एखाद्याने आरे म्हटलं तर त्याला कारे सुद्धा म्हणतो, हे सुद्धा लोकांना जाणीव आहे. म्हणून अभिलाल देवरे गरिबाचा मुलगा जरी असेल पण महापुरुषांच्या विचाराने चालतो. परमपूजनीय पांडुरंग शास्त्री आठवले अर्थात दादाजी आणि दिदीजींच्या विचाराने चालतो. स्वाध्याय परिवाराचा मुलगा आहे. लेना देना बंद है, हृदय आनंद आहे. जय जोगेश्वर, भारत माता की जय, संविधान जिंदाबाद.